जिल्हा तिसरा अंतिम पुकार गैरहजर रोहन उंद्रे विजयी करा. अथर्व चव्हाण लातूर लालपट्टी, गुलाब रावण नगर निळीपट्टी. 70 किलो सर्व पैलवान तयारीला लगातार. चला अथर्व चव्हाण, गुलाब, चला लवकर. 70 किलो गणेश कांबळे सोलापूर लालपट्टी, तुषार देशमुख सोलापूर निळीपट्टी, संकेत डुबले डुबले पुणे जिल्हा लालपट्टी, कृष्णा हरणावळ पुणे शहर निळीपट्टी, अमृत रेडकर कोल्हापूर लालपट्टी, सौरभ पाटील कोल्हापूर निळीपट्टी, कुलदीप पाटील कोल्हापूर लालपट्टी, देवानंद पवार लातूर निळीपट्टी, ओमकार भोते पुणे जिल्हा लालपट्टी.